हे बावनदी आहे आणि हा बावनदीच्या नदीवर टाकलेला हा पूल आहे बघा. रत्नागिरी टू बावनदीपर्यंत काय काम चालू आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. दोन्ही साईडला डोंगर फोडून हा रस्ता केलेला आहे. तर आता आपण आहोत रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत आणि आता आपण चाललो आहोत देवरुखच्या दिशेने. समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, समोर काय व्ह्यू आहे, अप्रतिम सुंदर असा संध्याकाळचा व्ह्यू आहे.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. बरोबर 4:36 झालेले आहेत आणि आता आपण आहोत रत्नागिरी स्टेशनला. रत्नागिरी स्टेशनला आता आपण दिदीला आणि रुपाईला सोडलेलं आहे. त्यांची 6:45 वाजताची ट्रेन आहे. तर आपण चाललो आता आपल्या गावी म्हणजेच देवरुखला मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आता आपण रत्नागिरी टू देवरुख असा एक मोटो ब्लॉग करणार. त्याच्यामुळे तुम्हाला 2025 मध्ये सध्या रत्नागिरीच्या इथे काय काय काम चालू आहे देवरुखपर्यंत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघायला भेटणार आहे. तर आता आपण आहोत रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत आणि आता आपण चाललो आहोत देवरुखच्या दिशेने. तर आता आपण जो प्रवास करणार आहोत तो रत्नागिरी देवरुख संगमेश्वर मार्गे जाणार नाहीत, का संगमेश्वर रस्ता खूप खराब आहे, त्यामुळे संगमेश्वर आपण मार्गे जाणार नाही आहे. येताना आपण उक्षी करबुडे मिरजोले जो रोड आहे त्या रोडने आपण आलो होतो आणि जाताना आता आपण चाललोय रत्नागिरी संगमेश्वर जो हायवे आहे त्या हायवेने आपण जाणार आहोत मित्रांनो. रस्त्याला भरपूर धूळ आहे. कारवांची वाडी लेफ्ट साईडला आहे, कारवांची वाडी आहे आणि इकडे ठिकाणी बघू शकता या ठिकाणी दोन्ही लेन जे आहेत रत्नागिरी साईडला का इकडे या कंप्लीट झालेले दिसतात. इकडचा रस्ता बघू शकता, मध्ये म्हणजे डायव्हर्जनचा रस्ता आहे, तो रस्ता खूप खराब आहे, अशा प्रकारचा रस्ता आहे. महालक्ष्मी मंदिर आहे बघू शकता आपल्या राईट साईडला. रस्त्याला कशी दगड आले बघा. रुपाली आणि दिदीला आपण रत्नागिरी स्टेशनला सोडलेलं आहे. त्यांची 6:45ची ट्रेन आहे, तर त्यांना आपण रत्नागिरी स्टेशनला सोडून आता आपण निघालो आपल्या गावी. आपण लग्नासाठी आलो होतो, 2 दिवस लग्न झालेलं आहे. आता लग्न करून 2 दिवस झालेले आहेत आणि त्यांना लोकांना सोडलेलं आहे मुंबईला जाण्यासाठी. आणि मी आता चाललोय आमच्या गावी म्हणजे देवरुखमधील काटेवडीमध्ये. तर आता आपल्याला गावी जाऊन 2 दिवस आहे, पण शनिवारी सकाळी मी निघणार आहे. 2 दिवस जाऊन जरा घराची साफसफाई करायची आहे, कारण की गणपतीनंतर गावी गेलो नव्हतो, त्याच्यामुळे घराची आता भरपूर घाण झालं असेल. पुढच्या महिन्यात शिमगा आहे, त्याच्यामुळे तेव्हा गेलो तर खूप त्रास होईल साफसफाई करायला, म्हणून बोललो अगोदर जाऊन 1-2 दिवस घराची जरा साफसफाई करून घेतो, जेणेकरून नंतर मग थोडी साफसफाई करायला त्रास होणार नाही. म्हणून आता गावी चाललोय. सध्या आता आपण आहोत महालक्ष्मी मंदिर जे आहे रत्नागिरीच्या पुढे थोडंसं आलेलो आहोत आपण.
आणि इकडे बघू शकता रस्त्याचा काय कुठल्या प्रकारे काम चालू आहे, काही ओळखून येत नाही. जवळपास एक वर्षाने इकडे मी आलो, बघू शकता इकडे काही समजत नाही, कुठले रस्ते आहेत काय काही समजत नाहीये. सर्व एकदम चेंज झालं रत्नागिरीला सध्या. आता बघू शकता रस्ता कशा प्रकारे आहे बघा. आता हा रस्ता कुठला आहे तो माहिती नाही बघा. इकडे बघा या साईडला आपल्या राईट साईडला बघू शकताय हा पूर्ण डोंगरमधून चिरलेला आहे. तिकडे तो रस्ता बनवतात, हा कुठला रस्ता जाणार आहे तो माहिती नाही आहे. बघा या साईडला केलेला आहे आणि हा जुना रस्ता आहे. 4:43 झालेली आहे आणि रस्त्याला सर्व धूळ आहे. गॉगल पण विसरलोय. त्यांची 6:45ची ट्रेन आहे, जवळपास 2 तास आहे. त्यांना बोललं स्टेशनला बसा, कारण मला परत आपल्या गावी जायचं म्हणलं जास्त उशीर होईल म्हणून मी थांबलो नाही, तर मग रात्री काळोख होईल. काळोख होण्याच्या अगोदर आपल्याला गावी पोचायचं आहे, म्हणून मी त्यांना जस्ट सोडून आता मी लगेच निघालेलो आहे. हा बघा हा रस्ता तो इथे बाहेर पडतोय होते. वा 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 वा, रस्त्याची कंडिशन बघू शकता रत्नागिरीच्या इकडची बघा. या साईडला बघू शकताय कसे बघा डोंगर फोडलेले बघा, दोन्ही साईडला डोंगर फोडून हा रस्ता केलेला आहे. इकडे बघाल तिकडे तुम्हाला लाल मातीची धूळ दिसेल बघा इकडे या रोडला. हा रस्ता संपलेला, इथून हा रस्ता परत जुना जो खराब रस्ता आहे तो चालू झालेला आहे. इकडे खेडशी नाका गेला तर खेडशी नाका पण आपल्याला ओळखता नाही आला की रत्नागिरी टू बावनदीपर्यंत काय काम चालू आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बघू शकता काय जोरदार असं काम चालू आहे या साईडला बघा. सगळीकडे बघाल तिकडे लाल माती खोदून ठेवलेली आहे. आता आपण पोहोचलो हातखंब्याला. राईट साईडचा जो रस्ता आहे तो गेला आहे लांजाला, पाली लांजाला गेलेला आहे. आता आपण चाललोय निवळीच्या दिशेने. आता इथे पुढे आपल्याला निवळी लागणार आहे. 1-2 वर्षापासून आहे ना रत्नागिरी संगमेश्वर जो रोड आहे त्या रोडला भरपूर चेंजेस झालेला आहे, काही समजून येत नाही आहे. जुनं जे अस्तित्व होतं ते नाहीसं होऊन नवीन अस्तित्व झालेलं आहे. हा रस्ता आहे बहुतेक काही ठिकाणी कंप्लीट झालेले दिसतो. दोन्ही साईडला ज्या लेन आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहेत.
आणि आपण रत्नागिरीचं जे भोके गाव आहे, भोके गावच्या पुढे जे पेट्रोल पंप होतं त्या पेट्रोल पंपामध्ये आपण पेट्रोल भरलेलं आहे. तर एकदा टाकी फुल करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला परत जास्त पेट्रोल भरायला लागणार नाही आहे. बघू शकता इकडचा रस्ता कशा प्रकारचा आहे, खराब, मध्ये मध्ये खूप रस्ता खराब आहे. बघू शकताय रत्नागिरी निवळीच्या इकडच्या रस्त्याची कंडिशन बघा, इथपर्यंत रस्ता चांगला आहे, पुढे मध्ये मध्ये हा पॅच थोडासा खराब आहे. रस्ता बघा, oh my god, oh my god, क्या रस्ते की कंडीशन है भाई, भाई भाई बीच बीच में बहुत खराब रास्ता है. आता आपण आहोत रत्नागिरी निवळीमध्ये. शनिवारचं निवळीचं मार्केट असतं. निवळीच्या पुढे तुम्ही बघू शकता कशा प्रकारचा हा रस्ता आहे. जिकडे बघा तिकडे सगळीकडे धुळीचं साम्राज्य आहे. आता बरोबर 5 वाजलेले आहेत. अरे वा, इथून चांगला रस्ता आहे. थोडा पॅच जरा खराब होता निवळीच्या इकडचा, आणि आता हा पुढे रस्ता चांगला आहे. एक लाईन रेडी आहे, दुसरी लाईनचं काम चालू आहे. मध्ये मध्ये थोडा थोडा असा पॅच आहे तो खराब आहे बघा, त्याच्यामुळे जास्त स्पीडमध्ये घालून चालून जमत नाही. चांगला रस्ता असेल तर आपण स्पीडमध्ये चालवतो आणि अचानक आणि खराब पॅच येतो डायव्हर्जनचा, त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो आपल्याला. आणि इकडे बघू शकता कशी कॉन्क्रीटची वॉल टाकलेली आहे, दरड कोसळू नये म्हणून या साईडला. पण हा घाट उतरला का आपण बावनदीमध्ये जाऊ मित्रांनो. हा छोटासा जो घाट आहे तो उतरल्यानंतर आपण आता पोहोचलोय बावनदीला. आता आपण रत्नागिरीच्या बावनदीच्या इथे, इथं बघू शकता बावनदीच्या इथे ब्रिजचं काम चालू आहे. कशा प्रकारचं काम चालू बघू शकताय. हे बावनदी आहे आणि हा बावनदीच्या नदीवर टाकलेला हा पूल आहे बघा. त्याचं अजून बऱ्यापैकी काम बाकी आहे.
बावनदीच्या थोडंसं पुढे आल्यानंतर हा रस्ता थोडासा खराब आहे. बघू शकताय कशा प्रकारचं काम चालू आहे बघा. कसे हे डोंगर कसे वगैरे तोडून काढले आहेत बघा इकडे रस्ता रुंदी करण्यासाठी. ते रस्त्याचं बऱ्यापैकी काम अजून बाकी आहे. बावनदीच्या थोडंसं पुढं आल्यानंतर म्हणजे रत्नागिरीवरून बावनदीच्या पुढे आल्यानंतर बघू शकताय कसं काम चालू आहे. समोर बघा काय व्ह्यू दिसतोय. खालच्या साईडला ही बावनदी आहे आणि बावनदीच्या समोर बघू शकता तुम्हाला हे बघा कसं हे जंगल दिसतं बघा पूर्ण एकदम. तर मित्रांनो आता बरोबर 5:15 झालेले आहेत आणि आता आपण वांद्रीच्या इथे पोहोचतोय. वांद्रीच्या इथे हॉटेल आहे समर्थ कृपा, त्या हॉटेलमध्ये चाय घेऊया. आणि इथून आता आपण संगमेश्वरला जाणार नाही, तर इथून आता पुढे एक रस्ता आहे आंबोली मार्गे देवरुखला, त्या रस्त्याने जाणार मित्रांनो. बघू शकता समर्थ कृपा हॉटेल, त्या हॉटेलच्या इथे आपण चाय पियाला जरा चाय घेऊया, मग पुढे जाऊया. तर त्याला स्टेशनला सोडलं बायकोला, या रोडने आलो आता, पहिले आता त्या रोडने गेलो, येताना बोललो हा रोड कसा बघूया, या रोडने आलो. तर रस्त्याचे काय खलत बेकार.
काय विचारलं तर त्यांच्या अगोदरच तुझी चालली होती.
तर 6:03 झाले आणि आता आपण पोहोचलोय आंबोलीतून कोसुंबला. आणि कोसुंबचा हा सीधा रस्ता गेला देवरुखला, तर आपण देवरुखने जाणार नाहीये, तर आपण लेफ्ट घेतलेला आहे. आता हा रस्ता गेलाय कोसुंब सोनवडे जो शॉर्टकट रस्ता आहे काटरीत जायला, त्या रस्त्याने आपण चाललेलो आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला झाडं दिसतील. संध्याकाळी 8-9 दरम्यान या रस्त्यात जास्त रहदारी नसते, निवांत शांतता अशी रस्त्याला आहे. आणि रस्ता पण हा पूर्ण डांबरीकरणाचा आहे, पण रस्ता पण बघू शकता, रस्ता तुम्हाला कुठे खाट खडके किंवा काय दिसणार नाहीये. थोडा एकदम छोटासा असा घाट कसा असतो त्या घाटासारखा हा नागमोडी वळणाचा रस्ता आहे बघा. पण रत्नागिरी संगमेश्वर रोडने आपण वांद्रीपर्यंत आलो आणि वांद्रीच्या नंतर आपण संगमेश्वर मार्गे जाणार होतो. संगमेश्वर मार्ग न जाता आपण वांद्रीचा जो रस्ता आहे, वांद्रीवरनं एक लेफ्ट साईडला रस्ता फुटलाय तो आंबवली देवरुख मार्ग आहे, तो त्या मार्गाने आपण मित्रांनो आलो आहोत. आणि आता आंबवली नंतर आपण आलो कोसुंबला. कोसुंब सोनावडे जे शॉर्टकट रस्ता आहे त्या रस्त्यानंतर आपण आलो आहे. रस्त्याला तुम्हाला कधी कधी कॉर्नरच्या साईडला ना रानटी कोंबड्या असतात ना, त्या रान कोंबड्या किंवा तुम्हाला मोर लांडोर दिसत या रस्त्याला. समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, समोर काय व्ह्यू आहे, अप्रतिम सुंदर असा संध्याकाळचा व्ह्यू आहे बघा. समोर तुम्हाला दिसतायत ना ते आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसत तुम्हाला बघा. मार्लेश्वर मंदिर पण देवस्थान आहे, ते इथून दिसत नाही पण त्या साईडला आहे ते.